मागील काही दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे वर्धा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. सोबतच निम्न वर्धा प्रकल्पातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जात आहे. यामुळे पुलगाव येथील बुरड मोहल्ला, गारोडी मोहल्ला परिसरात वर्धा नदीचे पाणी शिरले आहे. परिसरातील अनेक घरे पाण्याखाली आली असून पाण्याच्या पातळीत सतत वाढ होत आहे. यामुळे तातडीने या नागरिकांना सुरक्षित स्थळी तातडीने स्थानांतरित करून त्यांच्या राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात यावी. सोबतच ज्या नागरिकांची घरे पाण्याखाली आली आहे त्यांचे पंचनामे करून खावटी योजना व इतर मदत करण्यात यावी, असे निर्देश आमदार रणजित कांबळे यांनी प्रशासनाला मंगळवारी लेखी पत्राद्वारे दिले आहे. या परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने तेथील नागरिकांना नगरपालिकेच्या शाळेत प्रशासनाने स्थानांतरित केले आहे. देवळीचे तहसीलदार राजेश सरवदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शेवदे, नायब तहसीलदार अजय झिले, साबीर कुरेशी, अजय बागरे यांनी परिसराची पाहणी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.